नमस्कार शेतकरी मित्रांनो, suyash krushi या यूट्यूब चॅनलला आपलं पुन्हा एकदा स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पुन्हा एकदा IPL biological या कंपनीच्या एका प्रोडक्टविषयी की जे प्रीमियम VAM-HD की जो Mycorrhiza येतो त्याच्याबद्दल आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. मागील दोन व्हिडिओमध्ये, पहिल्या व्हिडिओमध्ये आपण फॉस्फेसिया HD म्हणजेच फॉस्फरस सोल्युबलायझिंग बॅक्टेरिया, त्याच पद्धतीने Potaacea hd व आज आपण प्रीमियम VAM-HD की ज्यामुळे आपणाला आपल्या पिकांमध्ये Mycorrhiza ची गरज काय किंवा आपण याचा वापर कसा करावा, त्याच पद्धतीने याचे वापरण्याचे फायदे, कोणत्या स्टेजला करावा, या सगळ्याविषयी आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर चर्चा करणार आहोत. तर चला आपण आजचा व्हिडिओ सुरू करूया. IPL biological कंपनीचे जे प्रीमियम VAM-HD आहे की जो आपणाला एंडो व एक्टो की जे दोन Mycorrhiza चे प्रकार आपणाला आढळतात त्या दोन्हीचं मिश्रण किंवा कॉम्बिनेशन आपणाला एकत्रितरित्या याच्यामध्ये पाहायला मिळतं. तसेच याचा वापर केल्यामुळे आपणाला एकदम एक्सलंट असे रिझल्टसुद्धा बघायला मिळालेले आहेत. त्याच पद्धतीने याचा वापर आपण जरूर आपल्या पिकामध्ये, मग ते भाजीपाला पीक असेल, फळपीक असेल, त्याच पद्धतीने ऊसासारखं पीक असेल किंवा सर्व पिकामध्ये आपण याचा वापर करू शकतो की ज्यामुळे आपणाला सुरुवातीच्या काळात जी पिकाची गरज आहे किंवा चांगल्या पद्धतीने रूट झोन डेव्हलप होणे, त्याच पद्धतीने मुळांची वाढ होणे, तसेच पिकाला जे आवश्यक न्यूट्रिएंट आहेत किंवा खतं आहेत त्याचा अपटेक व्यवस्थितरित्या करून देणे, या सगळ्या गोष्टी Mycorrhiza मुळे आपणाला चांगल्या प्रकारे शक्य होतात. तर याचा वापर कसा करावा किंवा याचे वापराचे प्रमाण काय याच्याबद्दल आपण आता माहिती जाणून घेऊया. आपण प्रामुख्याने भाजीपाला पिकामध्ये टोमॅटो असेल, वांगी असेल, मिरची असेल किंवा वेलवर्गीय पिकामध्ये काकडी असेल, दोडका असेल किंवा सर्वच भाजीपाला पिकामध्ये आपण ज्यावेळी प्लांटेशन करणार आहे त्यावेळी आपण Mycorrhiza चा वापर करू शकतो. प्रीमियम VAM-HDमध्ये आपणाला 100 ग्रॅममध्ये 1 लाख स्पोर आपणाला पाहायला मिळतात की जी आपणाला संख्या पाहायला मिळते. याचा काउंट आपण वाढवूसुद्धा शकतो. तो कसा वाढवावा? आपण याचा वापर करताना याला 24 ते 48 तास ताकामध्ये किंवा गुळामध्ये भिजवत ठेवावे की ज्यामुळे आपणाला जो Mycorrhiza म्हणजे ती एक बुरशीच आहे किंवा बॅक्टेरिया आहे तो आपणाला चांगल्या पद्धतीने ॲक्टिव्ह किंवा डेव्हलप झालेला पाहायला मिळतो की ज्यामुळे आपण जमिनीमध्ये सोडून दिल्यानंतर त्याचं कार्य करण्याची ही पद्धत किंवा चांगल्या पद्धतीने आपणाला लगेच कार्य चालू होतं की जो आपण प्लेन पाण्यामध्ये सोडल्यामुळे आपणाला तो जाऊन डेव्हलप होऊन आपल्या पिकाला जे न्यूट्रिएंट अपटेक करून देणार आहेत त्याच्यासाठी आपण सुरुवातीला याला भिजवत ठेवणे किंवा किण्वन प्रक्रियेद्वारे आपण याचा वापर करू शकतो. याचा वापर आपण प्लांटेशन केल्यानंतर 8 ते 10 दिवसानंतर पहिल्यांदा आपण आपल्या भाजीपाला पिकामध्ये टोमॅटो असेल, वांगे असेल याच्यामध्ये ड्रेंचिंगद्वारे किंवा ड्रिप इरिगेशनद्वारे करू शकतो की ज्यामुळे चांगल्या प्रकारे रूट झोन तर ॲक्टिव्ह होणार आहे, त्याच पद्धतीने जे जमिनीमध्ये अवेलेबल न्यूट्रिएंट आहेत त्याचंसुद्धा आपणाला चांगल्या प्रकारे अपटेक हे करून देणार आहे. याचं आपण ड्रेंचिंग केल्यामुळे आपणाला 4 ते 5 दिवसामध्ये आपणाला चांगल्या प्रकारे आपल्या पिकामध्ये फरक जाणवून येतो. तर हे कशा प्रकारे काम करते किंवा याचं वापरायचं प्रमाण काय, प्रीमियम VAM HDचं एकरी आपण फक्त इतर न्यूट्रिएंटसुद्धा अपटेक झालेली पाहायला मिळतात. हे आपल्या मुळ्यांवर राहून काम करते. त्याच पद्धतीने जिथं मुळ्यांची कक्षा पोचत नाही तिथून आपणाला न्यूट्रिएंट अपटेक करून मुळांपर्यंत पोचवते, की ज्यामुळे आपणाला चांगल्या पद्धतीने फुटवा असेल किंवा जे जमिनीमध्ये आपल्या अवेलेबल न्यूट्रिएंट आहेत तीसुद्धा आपणाला अपटेक करून देते, की ज्यामुळे पिकाची जी गरज आहे तीसुद्धा आपल्याला भागवली जाते. त्याच पद्धतीने जे आपण खतं देणार आहोत किंवा जे आपण फर्टिगेशन करणार आहोत त्याचंसुद्धा आपणाला चांगल्या प्रकारे रिझल्ट हा पाहायला मिळतो. तर चला, आपणाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटच्या माध्यमातून जरूर कळवा. तसेच जर आपण चॅनेलला प्रथम आला असाल तर चॅनेल नक्की सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक व शेअर नक्की करा.